कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण कर्जत मतदारसंघामध्ये कर्जत, खोपोली, माथेरान इथल्या उमेदवारांशी असेल, राजकीय नेत्यांशी असेल, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतोय. कर्जतकरांचं कौल काय, उमेदवार नेमकी काय म्हणतात, कर्जतचं विजन काय आणि परिवर्तन आघाडी असेल, महायुती असेल, यांचं नेमकी मत काय जाणून घेतोय. आज आपल्यासोबत माजी नगरसेविका ज्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मधुरा चंदन पाटील आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही माजी नगरसेवक होऊन गेले, तुमचं स्वागत आहे विकासनामामध्ये.
नमस्कार.
खरं तर तुम्ही माजी नगरसेविका होऊन गेले, तुमच्या प्रभागामध्ये बऱ्यापैकी कामं झाले असे विरोधक म्हणतायत, कर्जतकर म्हणतायत. काय अनुभव होता नगरसेविका म्हणून काम करत असता? पहिल्यांदा तुम्हाला त्यावेळेला संधी मिळाली होती.
अच्छा, नमस्कार. मी माजी नगरसेविका मधुरा चंदन. मा मी जेव्हा पाच वर्ष काम करत होती तेव्हा मी माझ्या प्रभागात अनेक प्रकारची कामं केली. नगरपालिकेच्या माध्यमातून जे गरजू आणि गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी मी बचत गटाच्या माध्यमातून आपण नगरपालिकेचा जो निधी आहे तो आपण उपलब्ध करून दिला. त्याचनुसार जे गर गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी घरांची व्यवस्था नगरपालिकेच्या माध्यमातून निधी आणून घरांची व्यवस्था केली. त्याचप्रमाणे माझ्या प्रभागात अपंग व्यक्ती आहेत त्यासाठी आपण एक थ्री व्हीलर बाईकची व्यवस्था त्या अपंग व्यक्तीसाठी करून दिली.
व्यक्तीसाठी मूळ मुद्दा असा की मग अनुभव कसा होता? पहिल्यांदा सभागृहात गेल्या, मग आता मिस्टर जात आहेत, कसा अनुभव होता त्या काळामधला?
अनुभव अनुभव अतिशय चांगला आहे, कारण माझे सासरे स्वर्गवासी रमेश बाळू चंदन हे कर्जत नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष होते. त्यामुळं सामाजिक सामाजिकतेचा वारसा आम्हाला पूर्वीपासून लाभलेला आहे. त्यानुसार माझे पती महेंद्र चंदन हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. ते धापया मंड मंडळाचे गेली तेरा वर्षा अध्यक्ष होते. त्याचप्रमाणे क हनुमान मंदिराचे आताही कार्यरत आहेत, तिथे काम करतायत. त्यामुळं आम्हाला हे काही नवीन नाहीये. आम्ही पूर्वीपासूनच सामाजिक कार्य करत आहे. त्यांचाच वारसा पुढे ठेवत मी हे सामाजिक कार्यात काम करत आहे आणि प्रभागातील अनेक प्रकारची कामं आम्ही केली. सर्वसामान्यांपर्यंत जाऊन, घराघरात जाऊन मी व माझे पती काम करत असतो. कोणाची लाईटची व्यवस्था असेल, कोणाला पाण्याचा प्रॉब्लेम असेल, तर हे सगळं आम्ही घरात जाऊन, त्यामुळं आम्ही आताही ज आताही जातो ना घरामध्ये, तर आम्हाला काही नवीन वाटत नाही. अगदी त्याच त्याच उमेदीने लोक आमचं स्वागत करत असतात.
अ, काय प्रभागामधल्या समस्या सुटल्या का, किंवा पुढच्या प्रभागामध्ये आता प- तुमच्या पतीकडे जबाबदारी तुम्ही देत आहेत, तर कुठल्या समस्या तुम्हाला आता जाणवत आहेत? तुम्ही विरोधी पक्षामध्ये होतात,
त्यावेळेस कसं आम्ही विरोधी पक्षात होते, त्यामुळे थोडाफार कामांचं पर कामांवर परिणाम झाला.
परिणाम. हम्म.
पण आम्ही वैयक्तिक लेवलला आम्ही सगळी कामं केली. लोकांची जी पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, क कचऱ्याचा कचऱ्याचा प्रश्न तर अतिशय गंभीर होता, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
तर कामं झाली, बऱ्यापैकी आम्ही कामं केली.
जसं तुम्ही म्हटलं की अपंगांसाठी अ, एकाला मदत केली, काय तो घटनाक्रम कसा होता?
कसं असतं की तो गेली पंधरा वर्ष नगरपालिकेत स्वतःच्या व्हील बाईक थ्री व्हीलर बाईकसाठी प्रयत्न करत होता. तर तिथे कोणी त्याला रिस्पॉन्स देत नव्हते. जेव्हा मी नगरसेविका झाली तेव्हा त्याने माझ्याकडे ही तक्रार त्याची नोंदवली. तर आपण सर्व परीने त्याला एका सहीसाठी न जाता मी शिवोनच्या माध्यमातून तिथल्या सगळ्या कर्मरा कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आपण सगळी ती त्याच्या कागदपत्रांची व्यवस्था केली. आणि माझ्या कालावधीत मी त्याला शब्द दिला होता की मी जोपर्यंत आहे तुला माझ्या कालावधीतच मी तुला बाईकची व्यवस्था करून देईल, आणि ती त्याला करून मी आपण दिली.
काय अपेक्षित आहे विजन कर्जतचं, काय अपेक्षित आहे? मिस्टरांना काय सांगितलं का नाही अनुभवाचे वगैरे काय
नाही नाही, अनुभव असा ते अनुभव सांगण्यासारखं नाही, ते माझ्या बरोबरीने काम म्हणतात ना, यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात पाठिंबा असतो, तसंच यशस्वी स्त्रीमागे त्यांचा अगदी मोलाचा माझ्या पाठीमागे पाठिंबा राहिला.
असतो?
कारण त्यांनी कसं पूर्वीपासून कामं केलेली आहेत. तर ठीक आहे, त्या जे कचऱ्याची व्यवस्था असेल, आमच्या इथे गार्डन नाही, आपण यांच्या वयोवृद्धांसाठी काही व्यवस्था नाही, तर ते करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हम्म. पण अ, महिला म्हणून किती सुरक्षित आहे कर्जत, म- कसं वाटतं कर्जत म्हणून एका राजकीय नेता, राजकीय महिला म्हणून अनुभव काम करत असताना कसा अनुभव आला होता त्या काळामधले, की महिलांचे प्रश्न किती सभागृहामध्ये मांडले?
महिलांचे प्रश्न मांडले ना, काही लो ज्या अशा विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं, तर यासाठी आपण त्यांची पेन्शन योजनेची आपण तरतूद केलेली आहे.
आणि अ, कसं वाटतं कर्जतचं राजकारण? दोन नगराध्यक्ष निवडणूक लढतायत, दोन्ही तशा बऱ्यापैकी तुमच्या जवळच्याच आहेत, तर कसं दोन अ, लढतायत, काय वाटतं कोण जिंकल?
नक्कीच दोन्ही जवळच्या आहेत. भाऊंची सून सून आहे जी स्वाती लाड, तिला मी नक्कीच शुभेच्छा देईल माझ्याकडून.
हम्म.
आणि दुसरी पुष्पाताई दगडे, तर पुष्पाताई दगडेंबद्दल बोलायचं झालं तर त्या उच्च शिक्षित नाही पण धडाडी व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
अशा लोकांची खरोखर प्रशासनाला गरज आहे. जो प्रशासनावर जर वचक ठेवायचा असेल तर नक्कीच अशा लोकांची नगरपालिकेत गरज आहे. आणि त्यांच्या पंधरा वर्षाच्या अनुभवावरून त्या नक्कीच नगर नगर नगराध्यक्षाच्या पदाला यशस्वी करू शकतील असा मला विश्वास आहे.
अ, मूळ मुद्दा शेवटचा प्रश्न आपण वळू. प्रचार कसा आहे? न- तुम्ही नवऱ्यासोबत फिरत असता, प्रचारामध्ये कसं शेड्यूल असतो?
तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस आम्ही पाच वर्षापूर्वी प्रचार करत होतो तर आम्ही थांबलो नाही. माझ्या मिस्टरांच्या बरोबरीने आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत प्रत्येक पाच वर्षात घराघरात प्रत्येक घरात पोचलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला असं नवीन काही नाही आहे. माझ्या मिस्टरांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. ते प्रत्येकाचा सुखदुःखात असो, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करत असतात. त्यामुळं तुम्हाला मगाशी तर मी सांगितलं, घरात प्रत्येकाच्या घरात आमचं अगदी स्वागतच होत असतं.
मूळ मुद्दा असा की दहा वर्षापूर्वी तुमच्या मिस्टरांचा पराभव झाला, आता दुसऱ्यांदा निवडणूक लढवतायत, काय मंत्र वगैरे दिलाय की काय, कशा पद्धतीने
<laughs> नाही नाही, मंत्र द्यायचे आता त्यांचा त्यावेळेस थोड्याशा मतांनी निसटता प्रभ पराभव झाला. त्यामुळे आता काही नाही, आता आम्ही निश्चिंत होत. आम्ही योग्य पद्धतीने प्रचार करून लोकांच्या ज्या काही प प्रतिक्रिया येतात त्यानुसार चांगलंच चांगल्याच हे काय म्हणतात त्याला रिस्पॉन्स मिळत आहे.
रिस्पॉन्स मिळेल? गोगटे तेही सुद्धा जवळचे आहे तुमच्या, तर काय वाटतं, आव्हान वाटतंय का?
नाही नाही, का आव्हान असं काहीच नाहीये. कसं स्पर्धेच्या ठिकाणी स्पर्धा असते, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, तेही आमच्या घरातले आहेत, त्यामुळं असं काही नाही, आव्हान नाहीये असं काही नाही.
आव्हान नाहीये, हे होते मधुराताई चंदन पाटील यांनी दिलखुलास आपल्याला मुलाखत दिलेली आहे. पती संदर्भात असेल किंवा सामाजिक काम असेल किंवा नगरपालिकेतला अनुभव या संदर्भामध्ये त्यांनी आपल्याला दिलखुलास मुलाखत दिली. ताई, खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं सुद्धा आभार.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.